तर नमस्कार मैत्रिणींनो, आज आज आहे एकतीस ऑक्टोंबर आणि आजचा दिवस आहे शुक्रवार. तर तुम्हाला तर माहीतच आहे, हा म्हणजे कोल्हापूरच्या धनलक्ष्मी मातेचा फोटो आपल्याला मिशोकडून मंगळवारी मंगळवारीच रिसीव झालेला आहे मला चांगल्या दिवशीच. तर मी काही कारणास्तव मी त्या म्हणजे स्थापना करू शकली नाही. मंगळवारी पूजा मंगळवारी मंगळवारी आणि शुक्रवारी मी कुंचमची पूजा करत असते, त्याच्यासाठी मी हा फोटो बोलवलेला होता मिशोकडून आणि खूप छान आलेला आहे. मस्त मला जसा लागते तसाच खूप सुंदर फोटो आलेला आहे. तुम्ही पण बघू शकता. मी अशा प्रकारे आजचा होता शुक्रवार, मस्त अशी पूजा मांडलेली आहे संध्याकाळी. आणि ही कुंचमची पूजा, हे कुंचम पण मिशोवरूनच बोलवलेलं आहे. खूप छान आहे, मस्त आहे आणि जास्त महाग पण नाही आहे. आणि बघू शकता अशा प्रकारची मी हे पूजा करत असते मंगळवारी आणि शुक्रवारी कुंचमची, आणि त्याच्यासाठीच मी हा फोटो बोलवलेला होता. कोल्हापूरच्या धनलक्ष्मी मातेचं तुम्ही पण दर्शन घ्या. आणि आज मस्त विधिवत मस्त गोमित्र वगैरे पंचामृत वगैरे फुलांनी शिंपडून घेतलं, ते फोटोवर मस्त पुसून वगैरे घेतला, छान मस्त हार वगैरे तयार करून घेतला. मी फुलं वगैरे आणायला गेली होती दुपारी. तर हा दुधा दूध साखर आणि बताशे, लाया बताशेचा नैवेद्य दाखवला. संध्याकाळी मस्त खिचडी केली. खिचडीसोबत तुम्हाला माहीतच आहे पापड, लोणचं आणि तेल मिरची तर आहेतच. चल तर असा होता आजचा दिवस. तर चला या जेवायला. तर बाय सर्वांना, गुड नाईट सर्वांना, बाय. श्री स्वामी समर्थ.